नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय वाळवणाची एक रेसिपी. आज आपण पाहतोय उपवासाच्या साबुदाणा पापड्या आणि या साबुदाण्याच्या पापड्या आपण साबुदाणा न भिजवता करणार आहोत. बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की साबुदाण्याच्या पापड्या दातांना चिकटतात. जर का आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे तुम्ही या साबुदाणा पापड्या केल्यात ना, तर त्या दातांना तर अजिबात चिकटणार नाहीतच, शिवाय तुमची एकही पापडी तुटणार नाही, चिकटणार नाही आणि चिरटणारही नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. काचेसारख्या पारदर्शी, पांढऱ्या शुभ्र, कुरकुरीत, खुसखुशीत, दातांना अजिबात न चिकटणाऱ्या उपवासाच्या साबुदाणा पापड्या. उपवासाचे साबुदाणा पळी पापड बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 1 ग्लास म्हणजे 200 ग्रॅम साबुदाणा घ्यायचा आहे. मार्केटमध्ये 2 प्रकारचा साबुदाणा आपल्याला पाहायला मिळतो. एक जो छोटा असतो तो इन्स्टंट आणि हा जो मोठा आहे तो रेग्युलर. आपल्याला या रेग्युलर साबुदाण्याचाच वापर करायचा आहे. आणि लक्षात घ्या, जेवढा तुमचा साबुदाणा क्वालिटीनं चांगला असेल तेवढ्या तुमच्या पळी पापड्या चांगल्या होतील. साबुदाणा निवडून साफ करून घेतल्यानंतर गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि लो टू मीडियम फ्लेमवर हा साबुदाणा आपल्याला एकसारखा 3-4 मिनिटं परतत राहायचा आहे, हलवत राहायचा आहे. साबुदाणा हलवताना तो आपल्याला एकसारखा हलवत राहायचा आहे, म्हणजे तो आपल्याला लाल किंवा काळा पडू द्यायचा नाहीये, करपू द्यायचा नाहीये. आपल्याला हा साबुदाणा फुलवून घ्यायचा नाहीये, तर तो फक्त आपल्याला कडक गरम करून घ्यायचा आहे. जर आपला साबुदाणा व्यवस्थित भाजला नाही ना गेला तर आपल्या पापड्या तर होतील, परंतु नंतर मग त्या पापड्यांना वाळल्यानंतर, सुकल्यानंतर क्रॅक पडतील, चिरा पडतील, भेगा पडतील. हे पहा, आपला साबुदाणा अगदी व्यवस्थित कडकडीत गरम झालेला आहे. आता आपण तो एका ताटामध्ये काढून ठेवूया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. शक्य तेवढी बारीक पावडर आपल्याला तयार करून घ्यायची आहे. अगदी विकत मिळते तशी फाईन पावडर व्हायला हवी असं काही नाही, परंतु शक्य तितकी बारीक पावडर तयार करण्याचा प्रयत्न करायचा एवढंच. तयार झालेली साबुदाणा पावडर आपण रोज पोळ्या म्हणजे चपात्या करण्यासाठी गव्हाचं पीठ चाळतो ना, त्या चाळणीनं चाळून घ्यायची, म्हणजे अगदी काही सुजीच्या बारीक चाळणीनं चाळायला हवं असं काही नाही. हे पहा, आपल्या साबुदाण्याची अगदी बारीक पावडर तयार झाली आहे, म्हणून काही विशेष चाळ शिल्लक राहिलेलं नाही आहे. आता ही चाळून घेतलेली साबुदाणा पावडर म्हणजे साबुदाण्याचं पीठ आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता लगेचच तुम्ही पापड्या तयार करायला घेऊ शकता किंवा जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा. हे पहा, काल रात्री मी साबुदाण्याचं पीठ तयार करून ठेवलं होतं. आता सकाळ झाली आहे. आता आपण पापड्या करण्याच्या तयारीला लागूया. त्यासाठी आपल्याला एका पातेल्यामध्ये हे 1 वाटी पीठ घ्यायचं आहे. 4 वाट्या पाणी आपल्याला आधीच एका भांड्यामध्ये काढून ठेवायचं आहे आणि या 1 वाटी पिठामध्ये आपल्याला हे 4 वाट्या पाणी घालायचं आहे आणि हे पीठ त्या पाण्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. एकीकडे हे मिश्रण मिक्स करत असताना शेगडीवर आपण आणखीन 4 वाट्या पाणी कोमट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
आता मिक्स केलेलं हे साबुदाण्याचं मिश्रण आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे, परंतु लगेचच गॅस चालू करायचा नाही आहे. ते पहिल्यांदा हे पहा थोडंसं खाली गोठलेलं आहे, ते हलवून घ्यायचं आहे. आणि आता शेजारील शेगडीवर आपल्याला 2 वाट्या पाणी गरम करून बाजूला ठेवून द्यायचं आहे, ते नंतर आपल्याला लागणार आहे. आणि आता गॅस सुरू करायचा आहे आणि आपण एका बाजूला जे 4 वाट्या पाणी कोमट करण्यासाठी ठेवलं होतं ना ते यामध्ये घालायचं आहे. आणि आता हे मिश्रण आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर एकसारखं उलटण्याच्या साहाय्यानं हलवत राहायचं आहे. लक्षात ठेवा, मध्ये अजिबात थांबायचं नाही आहे, नाहीतर आपलं मिश्रण खाली तळाला लागेल. हे पहा 10 मिनिटांनंतर आपलं मिश्रण थोडंसं घट्ट झालं आहे आणि आता ते हलवण्यासाठी थोडंसं जड होऊ लागलेलं आहे, परंतु आपल्याला आणखीन हवं तितकं ते घट्ट झालेलं नाही आहे, म्हणजे ते अजून शिजलेलं नाही आहे आणि त्याला चकाकीसुद्धा आलेली नाही आहे. हे पहा 15 मिनिटांनंतर आपलं हे साबुदाण्याचं मिश्रण जवळपास घट्ट झालेलं आहे, परंतु त्यातील जे साबुदाण्याचे छोटे छोटे कण आहेत ना ते पहा अजून पांढरे दिसत आहेत, ते अजून पारदर्शक झालेले नाही आहेत. म्हणजे आपलं मिश्रण अजूनही शिजलेलं नाही आहे, परंतु ते घट्ट तर झालं आहे. मग त्यासाठी काय करायचं, आणखीन 2 वाट्या पाणी एका साईडला कोमट करण्यासाठी ठेवलं होतं ते यामध्ये घालायचं आणि पुन्हा 5 मिनटं हे मिश्रण आपण उलटण्याच्या साहाय्यानं एकसारखं हलवत राहायचं आहे. हे पहा 5 मिनिटांनंतर आपल्या मिश्रणाला चकाकी यायला लागली आणि आता ते काचेसारखं पारदर्शक दिसायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे मिश्रण एकसारखं 5 मिनिटं हलवत राहायचं आहे. हे पहा 5 मिनिटांनंतर आपल्या मिश्रणाला कशी चकाकी आली आहे, कसं काचेसारखं पारदर्शक दिसते पहा. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला 10 मिनिटं कोमट करून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी कोमटसुद्धा नाही करायचं, परंतु त्याची वाफ थोडीशी कमी व्हायला हवी. आपण या पापड्या प्लास्टिकच्या पेपरवर घालणार आहोत. जर आपण या गरमागरम मिश्रणाच्या पापड्या प्लास्टिकच्या पेपरवर घालायला सुरुवात केली तर आपला पेपर पाघळायला म्हणजे वितळायला सुरुवात होईल. एवढं सगळं एका वाटीचं मिश्रण तयार करण्यासाठी म्हणजे शिजवण्यासाठी मला जवळजवळ 25 ते 30 मिनटं लागली आहेत आणि एक वाटी पिठासाठी मला जवळपास 10 वाट्या पाणी लागले. तुमचं साबुदाण्याचं पीठ किती जाड किंवा किती बारीक आहे किंवा तुम्ही गॅसची फ्लेम कशी ठेवली आहे यावर तुमचं पाण्याचं आणि वेळेचं प्रमाण थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं. फक्त आपल्या मिश्रणाला चकाकी यायला हवी आणि ते काचेसारखं पारदर्शक दिसायला हवं आणि पळीनं पापड सहज घालता यावेत, म्हणजे ते थोडंसं सरकलं सुद्धा जाईल इतपत त्याची कन्सिस्टन्सी हवी. खूप घट्ट करायचं नाही आणि खूप पातळही करायचं नाही आहे. हे पहा आपलं मिश्रण थोडंसं कोमट झालं आहे, त्याची वाफसुद्धा अगदी थोडीशी कमी झालेली आहे. सकाळचे 10 वाजलेत, घराच्या टेरेसवर आता ऊन यायला सुरुवात झालेली आहे. मी टेरेसवर टेबल ठेवला आहे, टेबलवर प्लास्टिकचा पेपर अंथरला आहे आणि त्या प्लास्टिकच्या पेपरला मी तेल पाण्याचा हात फिरून घेतलेला आहे. आता आपण लगेचच पळी पापड्या घालायला सुरुवात करूया. हे पहा आता पळी भरून मिश्रण घ्यायचं आहे आणि हे मिश्रण कागदावर अलगदपणे सोडायचं आहे. अशा आपण 3-4 पापड्यांचं मिश्रण अलगदपणे पेपरवर आधी सोडून द्यायचं आहे. 4 पापड्यांचं मिश्रण पळीनं पेपरवर सोडल्यानंतर हे पहा पहिल्यापासून चारही पापड्या आपल्याला अशा पद्धतीनं पळीनं पसरवून घ्यायच्या आहेत. आणि या पापड्या आपल्याला खूप पातळ पसरवायच्या नाही आहेत, थोड्याशा जाडसरच ठेवायच्या आणि आकारानेही थोड्याशा मोठमोठ्याच घालायच्या आहेत. सुकल्यानंतर त्या आणखीन श्रिंक होणार आहेत.
जर आपण या पापड्या खूप पातळ घातल्या ना तर अर्धवट वाळल्यानंतर उलट करताना त्या कागदाला चिकटतील आणि तुटतील. इथून पुढील सर्व पापड्या आपल्याला अशा पद्धतीनंच करून घ्यायच्या. आत्तापर्यंतच्या सर्व पापड्या आपण प्लेन केल्या, त्यामध्ये जिरं किंवा चिली फ्लेक्स असं काहीच घातलं नाही. परंतु शेवटच्या 2 वाट्या मिश्रणामध्ये मी अर्धा टीस्पून जिरं घातलं होतं आणि हे पहा जिऱ्याच्या साबुदाणा पापड्या मी इथे घालून घेतल्या. परंतु जिरं आणि चिली फ्लेक्स घातल्यानं पापड्यांचा रंग पिवळसर होतो, लालसर होतो, हेही आपण लक्षात घ्यायचं आहे. हे पहा आपल्या सर्व पापड्या आता करून झालेल्या आहेत, त्या उन्हामध्ये सुकत ठेवलेल्या आहेत. तुमच्याकडे जर ऊन येत नसेल तर तुम्ही फॅनखाली देखील या पापड्या सुकवू शकता.
आपण सकाळी 10 वाजता पापड्या घातल्या होत्या, आता दुपारचे 2 वाजलेत. आता पापड्यांचा वरील भाग पूर्णपणे सुकलाय, म्हणून आता आपण सर्व पापड्या उलट करून घ्यायच्यात. असा पापड्यांचा वरील भाग पूर्णपणे सुकण्यासाठी जवळजवळ कडक उन्हाचे 4 तास तरी त्या सुकाव्या लागतात. त्यानंतरच आपल्याला त्या उलट करायच्यात आणि तरच त्या सहज उलटल्या जातात. आता उलट करून घेतलेल्या या पापड्यांचा खालचा भाग ओला आहे. आता ह्या सर्व पापड्या आपण संध्याकाळी ऊन असेपर्यंत अशा सुकत ठेवायच्यात. हे पहा आपली पापडी किती पातळ, पारदर्शी आणि चकचकीत दिसतीये ते. या पापड्या पूर्णपणे सुकण्यासाठी जवळजवळ 2 दिवस तरी त्यांना कडक ऊन द्यावं लागतं.
हे पहा आपल्या पापड्यांना मी 2 दिवस पूर्णपणे ऊन दिले आणि पापड्या आता पूर्णपणे सुकलेल्या आहेत. आता या सुकलेल्या साबुदाण्याच्या पापड्या आपण गरम तेलामध्ये तळून पाहूया. पाहताय ना तुम्ही आपल्या पापड्या कशा सरकन वर येत आहेत आणि किती पांढऱ्या शुभ्र झाल्या आहेत पहा, आणि पातळही किती आहेत पहा. शिवाय दुप्पट नव्हे तर तिप्पट फुलत आहेत. यातील एक साबुदाणा पापडी मी तुम्हाला तोडून दाखवतो. आवाज तर आहे का? झाल्या आहेत ना आपल्या उपवासाच्या साबुदाण्याच्या पापड्या पांढऱ्या शुभ्र, कुरकुरीत, खुसखुशीत आणि अगदी ओठांनी तोडता येतील इतक्या पातळ. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे सोप्यात सोप्या पद्धतीने आणि पटकन होणाऱ्या साबुदाण्याच्या उपवासाच्या पळी पापड्या करून पहा व कशा झाल्या त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.